सगळे सोबत असतील तेव्हा नाही, तर जेव्हा आपल्यासोबत कुणीच नसतं तेव्हा आपली खरी ग्रोथ होत असते. मी आज तुम्हाला 6 गोष्टी सांगते जे तुम्हाला तुमचं आयुष्य घडवायला मदत करतील, जेव्हा तुमच्यासोबत कुणी नसेल तेव्हा सुद्धा. नंबर 1, हे एक्सेप्ट करा. या गोष्टीचा स्वीकार करा की कोणीतरी येईल आणि मला या सगळ्या दुःखातून, या सगळ्या संकटातून बाहेर काढेल आणि मला साथ देईल. या भ्रमातून सर्वप्रथम आपण बाहेर पडायला हवं. अशी कितीतरी उदाहरणं आपल्याजवळ आहेत जे फक्त एकट्याने आपली लढाई लढले आणि आयुष्यामध्ये यशस्वीही झाले. तर ते करू शकतात तर आपण का नाही करू शकत? मात्र आपण ना सतत या भ्रमात असतो की कोणीतरी येईल, आपल्याला मोटिवेट करेल, आपल्याला साथ देईल. मात्र जेवढ्या लवकर तुम्ही या भ्रमातून बाहेर याल तेवढं तुमच्यासाठी चांगलं होईल. हे एक्सेप्ट करायचं की कुणीच आपल्याला साथ देणार नाही आहे, मात्र तरीही माझी लढाई मी जिंकणार आहे, मी लढणार आहे आणि त्यामुळे तुम्ही तुमचं काम फोकसने करू शकाल. नंबर 2, सेल्फ टॉक बदला. हा तुमच्या आयुष्यातला गेम चेंजर ठरू शकतो. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपल्यात नेगेटिव्हिटी सगळ्यात जास्त असते. नेगेटिव्ह थॉट्स लवकर आपल्याला पकडतात, त्यामुळे आपली सेल्फ टॉकसुद्धा नेगेटिव्ह होत असते. मात्र आपली अशी नेगेटिव्ह सेल्फ टॉक थांबवून आपण पॉझिटिव्ह बोलायला सुरुवात करायला हवं. माझ्यासोबत कुणीच नाही, माझ्याने हे जमणार नाही अशी वाक्य न बोलता मी हे करू शकते, माझी लढाई मी जिंकू शकते, मी आयुष्यामध्ये यशस्वी आहे, मला हवं ते मी मिळवू शकते, माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे, अशी पॉझिटिव्ह वाक्य स्वतःला दररोज बोलायची. आणि अशी वाक्ये जर तुम्ही आरशामध्ये बघून बोलत असाल तर बेस्ट राहील. नंबर 3, आपली प्रोग्रेस दाखवू नका, आपलं काम करत राहा. लोक आपल्याला रिझल्ट नंतरच साथ देत असतात. स्ट्रगलमध्ये मात्र लोक आपल्यावर हसतील, आपल्याला इग्नोर करतील. त्यांना त्यांचं काम करू द्यायचं, आपण मात्र आपलं काम करत राहायचं. थोडीशी छोटी प्रोग्रेस झाली की त्यांना दाखवत बसायचं नाही. मोठी अचीवमेंट झाली की त्यांना स्वतःच कळेल. त्यामुळे आपण सायलेंटली काम करत राहायचं. हे वाक्य तर तुम्ही ऐकल्याच असाल की मेहनत इतनी शांती से करो की कामयाबी शोर मचा दे. नंबर 4, स्वतःला बेटर करत राहायचं. जेव्हा आपल्याला साथ द्यायला कुणीच नसतो त्यावेळेस स्वतःला स्वतःच मोटिवेट करायचं असतं.
प्रत्येक दिवशी स्वतःला कालपेक्षा आज 1% बेटर करत जायचं आणि स्वतःला बेटर करत जात आपलं काम करत जायचं. एक दिवस तुम्ही बेस्ट व्हाल. नंबर 5, सोशल मीडियाशी कंपॅरिझन करणं थांबवा. बऱ्याचदा आपण रील लाईफला रिअल लाईफ समजतो. दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये कसं सगळं चांगलं चालू आहे, आपल्यालाच कुणी साथ देणारं नाही, आपल्याच आयुष्यामध्ये एवढे प्रॉब्लेम्स आहेत, ते रील बघून आपल्याला असं वाटायला लागतं. मात्र ते फक्त एका मिनिटाचं रील असतं, संपूर्ण आयुष्य नाही. तिथे फक्त चांगल्याच गोष्टी दाखवल्या जातात, चांगल्याच गोष्टी हायलाईट केल्या जातात. त्यामुळे त्यांच्याशी कंपॅरिझन करणं थांबवा आणि आपल्या आयुष्यामध्ये काय चांगलं आहे ते बघा, ते शोधा. नंबर 6, हे लक्षात ठेवा की आज जरी कुणी तुमच्यासोबत उभा नसेल, जरी तुम्हाला साथ द्यायला तुमच्यासोबत कुणीच नसेल, तरीही मात्र एक दिवस असा नक्की येईल की लोक तुमच्यासोबत बोलण्यासाठी, तुम्हाला भेटण्यासाठी लाईनमध्ये उभे राहतील. त्यामुळे जरीही एकटे असाल तरीही आपलं काम करत राहा. एक दिवस नक्की तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. Thank you.